गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
अरे वा, बाप्पाचं आगमन झालंय जोरदार. वाव, बाप्पा घरात आले म्हणजे किती प्रसन्न वाटतं ना. खूप स्वागत तर खूपच छान झालंय बाप्पाचं, मस्त. तर गणपती बाप्पा म्हटलं की मोदक आलेच. सगळीकडे मोदकाचाच प्रसाद, दुकानातसुद्धा विकायला मोदकच. मग मी पहिल्या दिवशी काय मस्तपैकी पंचामृत बनवलं आणि त्यामध्ये खोबरं आणि मिल्क पावडर टाकून म्हणजे घालून मस्त मोदक बनवलेत. तुम्ही ते खाण्या खाल्लेत ना, तुम्ही विसरणार नाही त्याची चव, इतके सुंदर झालेत. आता पंचामृत म्हटलं की जरा हातावर घेताना काकू करतो, कारण हात चिकट होतात, मग वॉश करावे लागतात म्हणून. मग हे आयडिया खूप छान आहे, तुम्ही पण असे बनवा. एरवी तुम्ही पंचामृतचे मोदक काय लाडू बनवू शकता, कारण प्रत्येक वेळेस मोदक नाही ना वापरत आपण, फक्त गणपतीमध्येच. तर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा, लाईक आणि शेअर करण्यास विसरू नका. गणपतीचा स्वयंपाक आणि मोदक सर्व काही करायला खूप वेळ लागतो, म्हणून झटपट मोदक घेऊन तुमच्यासमोर मी आले आहे. आता मारी बिस्किट आणि फक्त एकच वस्तू दूध घालून भिजवलं आणि खूप सुंदर मोदक तयार झालेत बघा. पटकन दहा मिनिटात. आपण घाई गडबडीत असेल तर लहान मुलांनासुद्धा दिलं तर ते बनवू शकतील. आणि याच्यात माहिती आहे सिक्रेट एक गुलकंद, आणि ती लहान मुलांना खूप आवडतो, म्हणून बाप्पालासुद्धा खूप आवडणार आणि बाप्पा खुश. हे मोदक बनवताना मी घरच्यांची मदत घेतली. पहिले गोल करून द्या, मग कुणीतरी चपटे बनवून दिले, कुणीतरी काजू ठेवला आणि मला भराभर ते मोदक बनवता आले. म्हणजेच दहा मिनिटात माझे मोदक तयार झालेत. तुम्हालासुद्धा हे आवडणार आहेत आणि तुम्ही नक्की कौतुक करणार की अरे वा किती सुंदर आहे ना, मस्त. मग आत्ता आपण दोन प्रकार बघितले, हा तिसरा प्रकार बघूया. रवा भाजून घेतला छान, खूप असा भाजायचा नाही आहे आपल्याला, नॉर्मल भाजायचा आहे, गरम म्हणजे कच्चेपणा गेला पाहिजे. आणि तो भाजून आपण थोडीशी चवीला म्हणून साखर घातली, तूप घातलं आणि जरासंच पाणी घालायचं आहे, एकदम शिऱ्यासारखं खूप नाही घालायचं. आणि त्याच्यात पुरण भरलं, मग काय दोन्ही याचा गोडवा, अतिशय सुंदर मोदक. आणि कळी पाडायला सुद्धा इतकं सुंदर सोपं गेलं ना. आमच्याकडे गणपतीला पुरणाचा नैवेद्य असतो, त्यामुळे ऑलरेडी पुरण केलेलं होतं, मी त्याचेच मोदक बनवलेत.
ह्यात तुम्ही ओलं खोबरं आणि गूळ हे पण भरू शकता. ते पण बनवले मी, खूप चविष्ट झालेत. आवडलेत ना तुम्हाला? चला मग पुढल्या रेसिपीत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.